निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक तेवीस रोजी पिंपळगाव हायस्कूल येथील यशवंतराव रामजी महाले सभागृहात पार पडली. या वार्षिक सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा माननीय मंगला काकू जाधव होत्या, तर दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी संस्थेचे शिक्षणाधिकारी मिलिंद चव्हाण सर यांनी अहवाल वाचन केले. त्यात नियोजित अध्यक्षांना अध्यक्षस्थान स्वीकारण्यास विनंती केली, तर मागील वार्षिक सभेच्या विविध विषयांचे इतिवृत्त वाचन करण्यात आले. तर संस्थेचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा अहवाल वाचन करण्यात आला. त्यात संस्थेचे व सर्व शाखांचे एकत्रित आर्थिक पत्रकास मंजुरी देणे, अंदाजपत्रक मंजूर करणे, हिशोब तपासणीस अहवाल वाचून मंजूर करणे, हिशोब तपासणीची नियुक्ती करणे आदी विषयांचे वाचन करून मंजुरी देण्यात आली. त्यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करून त्या सोडवण्यात आल्या. यासह स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी संस्थेला बदनाम करू नका, संस्थेच्या प्रगतीबाबत चांगले निर्णय अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ घेत असून त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, उगाच संस्थेला बदनाम करू नका असा इशारा संचालक उद्धवराव निरगुडे यांनी दिला. कुठल्याही विषयासंदर्भात गैरसमज करून घेऊ नये. ग्रामीण भागात निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी हा एक पॅटर्न तयार झाला आहे. त्यामुळे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ एक चांगले काम करत आहेत, त्यांचे कौतुक करता येत नाही तर विकासाला खोडा देखील घालू नये असे मत प्राध्यापक मोरे यांनी व्यक्त केले. यासह सोमनाथ तात्या मोरे यांनी देखील आपल्या मनोगतात संस्थेच्या विविध विकास कामांची माहिती सांगत कुणीही विकासाला विरोध करू नये असे आवाहन केले.
दहा वर्षापूर्वी आपण आपले विद्यार्थी कुठे टाकायचे याचा विचार करायचो. मग नाशिक असेल, राजस्थानचा कोटा असेल, लातूर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ही जी मुलं आपण पाठवायचो. परंतु आज अकरावीला कुठे विद्यार्थी घालायचा तर तो बीपी पाटील विद्यालयामध्ये घालायचा. एवढं जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामधून सुद्धा मुलं आपल्याकडे येत आहेत. ही खऱ्या अर्थाने आपल्या संस्थेची प्रगती आहे असं मी म्हणतो. अनेक उपक्रम आपल्याला करण्याची करण्याची गरज आहे. मग पॉलिटेक्निक असेल, नर्सिंग कॉलेज असेल, का अजूनही व्यावसायिक अभ्यासक्रम या संस्थेमध्ये आणण्याच्या दृष्टीने मला वाटतं संस्थेने जर प्रयत्न केले, आज आदरणीय माल जाधवानंतर या ठिकाणी मला संधी लोकसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मिळाली. म्हणजे खरं मी जर म्हणतो तर मी खासदार पदापर्यंत गेलो. मी मागच्या वेळेस बोललो होतो की जेवढा दिंडोरी तालुक्याचा वाटा आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त वाटा हा निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचा. कारण मी शिक्षक म्हणून काम करत होतो, माझी रोजीरोटी ही तुम्ही दिली, कशी दिली काय दिली मी पाठीमागे बोललो होतो.
त्या खोलात जाण्यापेक्षा, परंतु मी माझं काम प्रामाणिकपणे करत होतो, परंतु तुम्ही मला खूप सांभाळून घेतलं. सरपंच झालो, मला ज्या ज्या वेळेस जाण्याची संधी पाहिजे असेल मी कधी विनाकारण जात नव्हतो. एखादा कार्यक्रम असेल मॅडमला सांगितलं त्यावेळेस पाटील मॅडम होत्या, सगळ्यात मुख्याध्यापक असतील, हे प्रत्येक म्हणजे शेख मॅडम पर्यंत सगळ्यांनी कधीच सर तुमचं काम आहे ना ठीक आहे जा, काम झालं की परत. आणि मी कधी काम झालं की परत यायचो. म्हणजे तिकडे दिंडोरी तालुक्यामध्ये सुरेश भाऊ आहे, म्हणजे खूप मनाचा मोठेपणा करून कधी म्हणजे विरोधात असताना सुद्धा संस्थेला कधी शब्दाने सुद्धा म्हटले नाही की भगरे सर त्या ठिकाणी दिंडोरी तालुक्यात काम करतात, मग त्यांना कशी काय सवलत दिली जाते. म्हणजे दिंडोरी तालुक्यात असं वाटायचं की भगरे सर नोकरीच करत नाही. परंतु मी सात वीस ला शाळेमध्ये येणार म्हणजे येणार, माझं काम पूर्ण करणार. म्हणजे मी आता लोकसभेची निवडणूक लढेपर्यंत एका वर्गाचा क्लास टीचर म्हणून काम करत होतो. म्हणजे रिझल्ट लावणं असेल, सगळ्या गोष्टी जे करायचं ते प्रामाणिकपणे केलं म्हणून इथपर्यंत आलं. परंतु आपण खूप सहकार्य केलं म्हणून इथपर्यंत जाता आलं. यामध्ये आपलं सगळ्यांचं फार मोठं सहकार्य आहे. आणि म्हणून संस्थेचे जे अडीअडचणी असतील, मग त्या शिक्षकांच्या असतील, संस्थेच्या असतील, किंवा आपल्याला वेगवेगळे कोर्स कोर्सेस आणायचे असतील, तर शासन दरबारी मी आपला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सगळ्यात पुढे राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आज माझा मान सन्मान केला.